भिवंडी महापालिका महापौर पदाची निवडणूक आज भिवंडी महापालिकेच्या महासभागृहात पार पडणार आहे आणि यासाठी आपण पाहू शकता कशा प्रकारे मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे आणि महापौर पदासाठीची ही निवडणुकीची संपूर्ण तयारी या ठिकाणी आपण पाहू शकता की हे महापालिका प्रशासन कशा प्रकारे हे सुरू आहे. भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका महापौर पदासाठी आज निवडणूक होऊन महापौर पदाची घोषणा होणार आहे आणि महापौर पदासाठी 9 अर्ज तर उपमहापौर पदासाठी 6 अर्ज दाखल करण्यात आले आहे. विशेष म्हणजे महापौर पदासाठी भाजप, Shivsena, शिंदे गट, काँग्रेस तर अपक्ष उमेदवार अशी चौरंगी लढत होणार आहे. नवनिर्वाचित महापौरांना शुभेच्छा देण्यासाठी कार्यकर्त्यांनी फुलांचा गुलदस्ता देखील या ठिकाणी आणले आहेत. दुपारी 12 ते 3च्या दरम्यान भिवंडी महानगरपालिकेत चौरंगी लढत होणार, महापौर पदाची निवडणूक होणार असून आणि त्यानंतर सत्तेची सर्व समीकरणे या ठिकाणी स्पष्ट होणार आहेत. आणि आपण या ठिकाणी पाहू शकता कशा प्रकारे हे महापालिका प्रशासनाकडून या महापौर पदाच्या निवडणुकीसाठी तयारी सुरू आहे. हे आणि महापौर पदासाठीच्या निवडणुकीत भाजपचे हे नारायण चौधरी यांच्या नावाची चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. तसेच शिंदे सेनेकडून तयारी सुरू आहे. तर काँग्रेस ही आग्रही आहे आणि कोणार्क विकास आघाडीचे विलास पाटील हे या रिंगणात आहेत. Sumit Gharat, LS Marathi news, Bhiwandi.